जी खोतकर साहेब एक मिनिट बोलता.
अध्यक्ष महोदय, अर्जुन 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 अध्यक्ष महोदय, अर्जुन खोतकरांनी जो मुद्दा मांडला हा या सभागृहामध्ये काही आपल्या म्हणजे या सभागृहाची काही किंमत आहे की नाही?
बरं का, 2च मिनिटात हे संपून घेऊ.
सगळे बोलतायत, अर्जुन खोतकर बोलतायत, हे बोलतायत, ते बोलतायत, मंत्रीच नाही. मी लिहून घेतो ना, मी लिहून घेतोय ना. अरे मी लिहून घेतो याला अर्थ नाही आहे. ज्या विषयावरती चर्चा होणार आहे त्या विषयात जर मंत्री बसणार नसतील तर आम्ही बोलायचं कशाला? हे महाराष्ट्राचे विषय आहेत, आमच्या घरचे विषय नाहीत. जर महाराष्ट्राच्या विषयी या सरकारला काळजी नसेल, चिंता नसेल तर कशाला बोलायचं? आणि सत्ताधारी सदस्य बोलतायत, हे बरोबर आहे?
त्यांना निरोप दिलेला आहे, आपण तोपर्यंत दुसरे मंत्री नोंद घेतील. भास्करराव दादा बोला.
आणि म्हणून अध्यक्ष.